स्वयंपाकघरासाठी काही महत्त्वपूर्ण वास्तु टिप्स. घरातील प्रत्येक वस्तू वास्तुशास्त्रानुसार हवी. स्वयंपाकघर तर घरातील महत्त्वाची खोली असते. यासाठी जाणून घ्या या काही वास्तु टिप्स. पहिली, अग्नीचा आरोग्य, यश आणि समृद्धीवर परिणाम होत असतो. यासाठी किचन नेहमी आग्नेय दिशेला असावं. 2. स्वयंपाकघरात अग्नी आणि पाणी एकत्र ठेवू नये. याचा वाईट परिणाम त्या घरातील स्त्रीच्या मानसिक स्थितीवर होतो. 3. स्वयंपाकघर कधीच नैऋत्य दिशेला नसावे. असे केल्यास गृहकलेश निर्माण होतात. 4. घरात शौचालयावर अथवा खाली स्वयंपाकघर नसावे. 5. बेडरूमच्या वर अथवा खाली स्वयंपाकघर असू नये. 6. स्वयंपाकघराच्या दरवाजासमोर शेगडी नसावी. 7. स्वयंपाकघराच्या भिंतींना काळा रंग कधीच देऊ नये. 8. किचन सिंक ईशान्य अथवा उत्तर दिशेला असणं शुभ मानलं जातं. 9. वास्तुदोष कमी करण्यासाठी किचनमध्ये लाल रंगाचा क्रिस्टल लावावा. 10. रात्री झोपताना स्वयंपाकघर स्वच्छ करावे. शेगडी, पाण्याची भांडे याची पूजा करावी आणि तिथे दिवा लावावा. 11. वास्तुशास्त्रानुसार किचनमध्ये डायनिंग टेबल नसावा. जर ठेवायचा असेल तर तो उत्तर पश्चिम अथवा पश्चिम दिशेला ठेवावा. 12. किचनचा ओटा काळ्या ग्रॅनाइटपासून बनवू नये. हिरव्या अथवा इतर रंगाचा असावा. 13. घरातील धान्य नेहमी दक्षिण पश्चिम दिशेला ठेवावे. 14. किचनच्या मध्यभागी शेगडी कधीच ठेवू नये. 15. स्वयंपाकघर दक्षिण पूर्व कोपऱ्यात म्हणजेच आग्नेय कोपऱ्यात असावे. 16. उत्तर दिशा ही कुबेराचे स्थान आहे. या दिशेला स्वयंपाकघर केल्यास संपत्ती जळून नष्ट होते. 17. स्वयंपाकघराच्या खिडक्या पूर्व पश्चिम दिशेला असाव्यात. 18. स्वयंपाक करताना गृहिणीचे तोंड पूर्वेकडे असावे. यामुळे ती नेहमी तंदुरुस्त आणि निरोगी राहते. 19. स्वयंपाकघर उत्तर पश्चिम दिशेला बांधले असेल तर गरम पाणी किंवा आग लागण्याची शक्यता जास्त असते. 20. उत्तर दिशेला स्वयंपाकघर असेल तर जमिनीसारखी मालमत्ता देखील विकली जाऊ शकते. 21. आपले स्वयंपाकघर ईशान्येकडे कधीही बांधू नका, कारण यामुळे कुटुंबात मोठे नुकसान किंवा विसंगती होऊ शकते. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आभारी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब करून सपोर्ट करा. धन्यवाद.